मी मोहन माणिकराव बोरसे, पोलीस निरीक्षक, अकोले पोलीस स्टेशन, आपणास माहिती देत आहे की अकोले पोलीस स्टेशन अंतर्गत आज एक मोठ्या प्रमाणावर पोलिसांनी रेड करून मोठ्या प्रमाणावर दारू, अवैध दारू हस्तगत केलेली आहे. या कामी आमचे वरिष्ठ कार्यालय श्री अपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील आमचे वरिष्ठ अधिकारी श्री सोमनाथ वाघचौरे साहेब, ॲडिशनल SP Shrirampur विभाग, त्यांच्या कार्यालयातील कर्मचारी म्हणजे पोलीस अंमलदार श्री अमोल गाडे, त्यानंतर दादासाहेब लोंढे, संदीप दरंदले आणि राजेंद्र भाऊसाहेब बिरदवडे हे अकोले पोलीसमध्ये फिरत असताना, माहिती काढत असताना त्यांना माहिती मिळाली की कोतुळ येथे धामणगाव फाटा या गावावरून एका स्विफ्ट कारने मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होणार आहे. ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कोतुळ येथील पोलीस अंमलदार, कोतुळ दूरक्षेत्राचे अंमलदार अनिल पोपट जाधव तसेच गुंजाळ यांना संपर्क केला. या सर्वांनी कोतुळ रोडवर जो रोड धामणगाव फाटाकडून जो कोतुळला रोड येतो त्या रस्त्यावर दबा धरून बसले. त्यानंतर थोड्याच वेळात एक स्विफ्ट कार येताना दिसली त्यांना. स्विफ्ट कार त्यांना जेव्हा खात्री झाली की ह्याच गाडीमध्ये अवैध दारू आहे, तर त्यांनी ताबडतोब त्या गाडीला इशारा देऊन गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर तिची झडती घेतली असता झडतीमध्ये जवळपास 16 बॉक्स दारू अशी दारू पकडलेली आहे. तसेच त्यांच्याकडील इतर मोबाईल व गाडीची किंमत म्हणजे अशी स्विफ्ट कार पण जप्त करण्यात आलेली आहे. असा एकूण पोलिसांनी जवळपास 4,81,950 रुपयाचा मुद्देमाल सदर कारवाईमध्ये जप्त केलेला आहे. सदरची कारवाई ही आरोपी आम्ही त्याच्यात आरोपी शोधला असता त्याचे नाव विचारले असता आरोपीने त्याचे नाव अक्षय वाचोरे सांगितले. त्यानंतर दुसरा आरोपी तांबे म्हणून आहे. या दोन्ही आरोपींना आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई करत आहोत. सदरचा जप्त मुद्देमाल 4,81,000 रुपयाचा आम्ही पोलीस स्टेशन येथे आणून ठेवलेला आहे. त्यानंतर नमूद आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांचा जबाब घेऊन सदर दारू कोणत्या दुकानातून आणले आहे तर ते निष्पन्न करून सदर दुकानदारावर सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. तसेच या अक्षय वाघचौरे याच्यावर याच्या आधी पण बरेचसे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्या आम्ही वरिष्ठांना प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्यानुसार सुद्धा आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहोत. तसेच एक्साईज डिपार्टमेंट पत्र देऊन सदर इस्मानी ही दारू कुठून आणली, कशी आणली आणि कोणत्या दुकानात आणली ही माहिती घेण्यासाठी सदर जप्त दारूचा आम्ही बॅच नंबर घेऊन एक्साईज डिपार्टमेंटचे आम्ही पत्रव्यवहार करीत आहोत. आणि या सर्व कारवाईनंतर आम्ही आशा व्यक्त करतो की आपल्या अकोल्यातील दारू म्हणजे अवैध दारू विक्री कमीत कमी होईल किंवा त्याचा नेहमीसाठी पायबंद होईल. त्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करावे अशी मी जनतेला आवाहन सुद्धा करत आहे.